रांगोळी येथे अंकममती माताजी यांचं यमसल्लेखनपूर्वक समाधीमरण. रांगोळी, तालुका हातकणंगले येथे आचार्य श्री 108 शीतल सागरजी महाराज यांच्या परमशिष्य क्षुल्लिका 105 अंकमती माताजी यांचं गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी मध्यरात्री 2 वाजून 43 मिनिटांनी यमसल्लेखनापूर्वक समाधी मरण झालं. त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव हिराबाई अप्पासो पाटील असं होतं. त्यांनी वयाची शंभरी पूर्ण केली होती. 25 वर्षापूर्वीपासूनच बालयोगी वाणीभूषण आचार्य 108 शीतलसागरजी महाराज व परमपूज्य 108 सन्मती सागरजी यांच्या पावन सानिध्यात होत्या. त्यांनी रांगोळीमध्ये शीतल तीर्थ पावन चातुर्मास सोहळ्यामध्ये 9 ऑगस्ट 2025 रोजी क्षुल्लिका दीक्षाविधी बालयोगी वाणीभूषण 108 आचार्य श्री शीतल सागरजी मुनी महाराज यांच्याकडून देण्यात आली होती. त्यानंतर त्यांचे अंकममती असं नामकरण करण्यात आलं होतं. 14 ऑगस्ट 2025 रोजी नियम संलेखना घेतल्यानंतर 28 ऑक्टोबर 2025 रोजी आचार्य 108 बालयोगी वाणीभूषण शीतल सागरजी महाराज यांच्याकडून यमसल्लेखना व्रत घेतलं होतं. गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांचं मध्यरात्री 2 वाजून 43 मिनिटांनी समाधी मरण झालं. सदर घटनेनंतर सर्व समाजातर्फे सर्व व्यवहार बंद ठेवून एकदिवसीय दुखवटा पाळण्यात आला. माताजींना अंतिम निरोप देण्यासाठी पंचक्रोशीतील जैन समाजातील बांधव, श्रावक, श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रांगोळीहून VISHAL KRANTI NEWS reporter Rajendra Pujari.